आज थोडासा वेगळा विषय घेऊन आलोय, एक वेगळा कंटेंट घेऊन आलोय की आता एखाद्या राजकीय पक्षातल्या नेत्याची लोकप्रियता मोजण्याचं एक नवं मानक आणि नवं साधन सध्या समोर आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशामध्ये असो, एखादा नेता, मग तो राज्याच्या मुख्यमंत्री पदावर असो, एखाद्या मोठ्या मंत्री पदावर असो किंवा देशाच्या आणखीन एखाद्या मोठ्या पदावरला नेता असो, या नेत्याला त्या राज्यातले त्याचे समर्थक नेमका किती चाहतात यासाठी आता एक नवी गोष्ट समोर आलेली आहे आणि ती नवी गोष्ट आहे YouTube channel. YouTube channel हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक जे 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 कोणी youtube चालक आहेत त्यांचे सबस्क्रायबर असतात, सबस्क्रायबरच्या संख्येवर त्यांचे व्ह्यूज असतात, त्यांना फॉलो करणाऱ्या लोकांची संख्या असते, त्यांचे व्हिडिओ किती पडले आणि किती लोकांना पाहिले यावरून त्या व्यक्तीच्या विचाराला नेमकं किती महत्व आहे किंवा राज्यातले लोक या विचाराला दखल देतात का, हे सुद्धा आपल्याला youtube चॅनलच्या एकूण त्याचं जेव्हा आपण अनालिस्टिक काढतो तेव्हा आपल्या या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. महाराष्ट्रामध्ये असे दोन नेते आहेत. एक आहेत राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि दुसरे आहेत केंद्रीय मंत्री नितीन_गडकरी साहेब. या दोन्ही नेत्यांचे वैयक्तिकरित्या वैयक्तिक नावाने दोघांचे youtube चॅनल्स आहेत. या youtube चॅनलची नेमकी काय अवस्था आहे, त्यांना किती लोक फॉलो करतात, किती लोक ऐकतात, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आज मी कोणावर टीका करण्यासाठी किंवा विनाकारण एखादा मुद्दा उपस्थित करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाही. हा व्हिडिओ राज्यातल्या जनतेला हेही कळलं पाहिजे की आपण ज्याला आपल्या राज्याचे प्रमुख मानतो किंवा राज्यातले महत्वाचे मंत्री मानतो त्यांना खरंच महाराष्ट्रातले लोक वैयक्तिकरित्या किती चाहतात, खाजगीमध्ये त्यांच्यावर प्रेम लोक किती करतात, ही एखादी गोष्ट आपण youtube चॅनलवरच्या त्यांच्या सगळ्या अनालिस्टिक वरून काढू शकतो का, असा विचार जर आपण केला तर हो, आपण काढू शकतो. आणि ती परिस्थिती नेमकी काय आहे, या दोघांमध्ये नेमका काय फरक आहे, या दोघांपैकी लोक जास्त कोणावर प्रेम करतात किंवा लोकप्रिय कोण, devendrafadnavis की नितीन_गडकरी, याचा अंदाज आपण या माध्यमातून घेऊ शकतो. मित्रांनो, devendrafadnavis साहेबांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपले youtube चॅनल हे 7 जुलै 2012 साली सुरू केलेलं आहे. बघा, म्हणजे आता 2012 साली हे सुरू केलं, आज 25 आहे, साधारणपणे 13 वर्ष झालं devendrafadnavis साहेबांचं youtube चॅनल वैयक्तिकरित्या चालू आहे आणि थोडे तितके नाहीत तर 12,50,000, 12,50,000 सबस्क्रायबर्स फडणवीस साहेबांचे आहेत. म्हणजे एक मोठा चाहता वर्ग त्यांचा निर्माण झालेला आहे. किंवा devendrafadnavis साहेबांना 12,50,000 लोकांनी सबस्क्राईब केलंय, त्यांच्या चॅनलची सदस्यता घेतलेली आहे. आणि 13 वर्षामध्ये, 13 वर्षात म्हणजे 2012 पासून ते 25 पर्यंत 13 वर्षामध्ये 30,13,84,000, 30,13,84,000 लोकांनी devendrafadnavis साहेबांचं youtube चॅनल पाहिलेलं आहे. 12,50,000 सबस्क्रायबर आहेत. 30,13,84,000 लोकांनी ते पाहिले. आणि बघा, एकूण आतापर्यंत म्हणजे 13 वर्षामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी किती व्हिडिओ अपलोड केलेत आपल्या youtube चॅनलवर, त्याचाही आकडा आपल्या समोर आहे. साधारणपणे 17,000 व्हिडिओ, म्हणजे 13 वर्षामध्ये 17,000 व्हिडिओ त्यांनी आपल्या या youtube चॅनलवर अपलोड केलेले आहेत. मग आता 17,000 व्हिडिओ आहेत, 12,50,000 सबस्क्रायबर आहेत, 30,13,84,000 लोकांनी आतापर्यंत त्यांचं youtube चॅनल पाहिलंय. म्हणजे दरवर्षी सरासरी devendrafadnavis साहेबांना महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे किती लोक ऐकतात? दरवर्षी 2,31,83,385 लोक devendrafadnavis साहेबाला दरवर्षी ऐकतात. पुन्हा एकदा हा आकडा मी महत्वाचा आकडा आहे तुम्हाला सांगतो. दरवर्षी 2,31,83,385 लोक किंवा त्यांचे सबस्क्रायबर किंवा त्यांचे श्रोते किंवा त्यांचे समर्थक साधारणपणे हे वर्षभरामध्ये त्यांना ऐकतात. आता आपण पुढे जाऊ. राज्याचे सार्वजनिक देशाचे सार्वजनिक आणि रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या youtube चॅनलची नेमकी काय अवस्था आहे, ते कधी सुरू झालं, त्यांचे सबस्क्रायबर किती आहेत, व्ह्यूज किती आहेत आणि दरवर्षी ते किती लोक नितीन गडकरी साहेबांना ऐकतात ते आता आपण पाहू. बघा, नितीनजी गडकरी यांनी आपलं youtube चॅनल जे आहे हे 25 मार्च 2015 रोजी सुरू केलेलं आहे. 2015ला हे सुरू झालं, आता 25 म्हणजे गडकरी साहेबांच्या youtube चॅनलला 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 10 वर्षामध्ये गडकरी साहेबांना 12,90,000 सबस्क्रायबर लाभलेले आहेत. म्हणजे गडकरी साहेबांचं जे youtube चॅनल आहे हे राज्यातल्या किंवा देशातल्या त्यांच्या चाहत्यांनी 12,90,000 चाहत्यांनी त्यांना सबस्क्राईब केले, त्यांची सदस्यता घेतलेली आहे. म्हणजे बघा आता devendrafadnavis साहेबांपेक्षा 40,000 अधिक सबस्क्रायबर हे नितीन_गडकरी साहेबांचे आहेत. आता त्याच्या पुढची अत्यंत महत्वाची गोष्ट बघा की 10 वर्षामध्ये नितीन_गडकरी साहेबांनी आपल्या youtube चॅनलवर किती व्हिडिओ अपलोड केले, तर त्यांची जी संख्या आहे ही 4900, फक्त 4900 व्हिडिओ 10 वर्षामध्ये नितीन_गडकरी साहेबांनी आपल्या youtube चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आणि त्यांचे जे आतापर्यंतचे व्ह्यूज आहेत, 10 वर्षातले जे व्ह्यूज आहेत ते 24,91,78,077. पुन्हा एकदा हा आकडा मी आपल्या माहितीसाठी सांगतोय. 10 वर्षामध्ये 24,91,78,077 एवढ्या लोकांनी 10 वर्षामध्ये त्यांच्या youtube चॅनलवर नितीन_गडकरी साहेबांना ऐकलेलं आहे. म्हणजे वर्षाला 2,49,17,807. बघा, म्हणजे वर्षाला 2,49,17,807 लोक नितीन_गडकरी साहेबांना ऐकतात. आता हे झालं एकूण त्यांचं गणित. आता सरासरी आपण जाऊ की 17 ज्यांनी आतापर्यंत 17,000 व्हिडिओ अपलोड केले ते devendrafadnavis साहेबांची सरासरी काय राहिली आतापर्यंत, म्हणजे त्यांनी चॅनल सुरू केल्यापासून आतापर्यंतच्या 13 वर्षाच्या काळाची सरासरी काय राहिली, तर त्या सरासरीचा एक आकडा आपल्या समोर आलाय. devendrafadnavis साहेबांचा एक एक व्हिडिओ साधारणपणे त्यांच्या चाहत्यांनी 17,728 या सरासरीमध्ये पाहिलाय. म्हणजे एका व्हिडिओला फडणवीस साहेबांच्या 17,728 व्ह्यूज मिळालेले आहेत. तर नितीन_गडकरी साहेबांच्या एका व्हिडिओला 50,852 एवढे व्ह्यूज मिळालेले आहेत. आता यावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की 13 वर्षामध्ये 17,000 व्हिडिओ अपलोड करून devendrafadnavis साहेबांना 17,728 एवढेच व्ह्यू मिळतात, तर 10 वर्षामध्ये 4,900 व्हिडिओ अपलोड करून नितीन_गडकरी साहेबांना 50,852 इतके व्ह्यूज मिळतात. हे असं का होतं किंवा हे असं का घडलं याचा अभ्यास तुम्ही करायचा आहे. आणि या प्रत्येकाच्या व्हिडिओच्या खाली ज्या प्रेक्षकांनी हे व्हिडिओज पाहिलेले आहेत त्यांची जी कमेंट काय आहेत, आपण स्वतः मला वाटतं या दोघांच्या youtube चॅनलवर जाऊन ते पाहायला हवेत. म्हणजे लोकप्रियता काय नेमकी असते, खाजगीमध्ये आपल्यावर लोक किती प्रेम करतात, ही गोष्ट आपल्याला या माध्यमातून समोर येते. आम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करत होतो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की devendrafadnavis हे राज्याचे अभ्यासू मुख्यमंत्री आहेत किंवा भारतीय जनता पार्टीचे ते सर्वोच्च नेते आहेत. आज राज्यामधले ते प्रमुख आणि अत्यंत महत्वाचे प्रमुख व्यक्ती मानले जातात किंवा प्रथम क्रमांकाचे व्यक्ती मानले जातात, परंतु त्यांच्यापेक्षा सुद्धा त्यांच्याच पक्षाचे केंद्रीय मंत्री नितीन_गडकरी यांना चाहणारी किंवा त्यांच्यावर प्रेम करणारी किंवा त्यांना ऐकणारी मंडळी अधिक असल्याचा आता या माध्यमातून आपल्या समोर आलेला आहे. मित्रांनो, youtube चॅनलच्या माध्यमातून आपण जर त्यांचा अभ्यास केला, जी जी महाराष्ट्रामध्ये मंडळी आहे, राजकारणातली मंडळी असेल, साहित्याच्या क्षेत्रातली असेल, पत्रकारितेच्या क्षेत्रामधली असेल, यांच्या YouTubeचं आपण जर अनालिसिस केलं तर त्यांची लोकप्रियता, त्यांना ऐकणाऱ्या लोकांची संख्या ही सगळी आपल्या सर्वांच्या समोर येते. 24 तासाचा आता मग आमच्या कंट्रोल रूमनं आमच्याकडे एक चिठ्ठी दिलेली आहे की devendrafadnavis साहेबाला 13 वर्षामध्ये 24 तासामध्ये 200 लोक ऐकतात, हे त्यांचं अनालिस्टिक आलेलं आहे. आणि नितीन_गडकरी साहेबांना 24 तासामध्ये 560 लोक ऐकतात. म्हणजे आता ही जी तुलना आहे ही अत्यंत महत्वाची तुलना आहे. लोकप्रियतेच्या बाबतीमध्ये नितीन_गडकरी हे devendrafadnavis साहेबांपेक्षा खूप पुढे आहेत, हे आपण या youtube चॅनलच्या अनालिस्टिक वरून ठरवायचं का, असा एक महत्वाचा प्रश्न आहे. या विषयावर तुम्हाला काय वाटतं? विषय तुम्हाला जरा वेगळा वाटला का, किंवा तुमच्या या संदर्भामध्ये नेमक्या काय भावना आहेत, तुमची मतं काय आहेत, ते जरूर लिहा, कमेंट करा आणि आपल्याला हा व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.